नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था आणि चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आज आहोत नाव सांगा.
रामराव गंगाधरराव कोळेकर.
रामराव गंगाधरराव कोळेकर यांच्यात आपण ऊसाचं प्लांटेशन करणार आहोत. त्यासाठी आपण माती नमुना घेत आहोत. तर माती नमुना घ्यायचा कसा हे तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, हे पराठीचं मॅच्युरिटीकडे आलेली पराठी आपल्याला उपटायची आणि पराठी उपटून इथं ऊसाची लागवण करायची. तर ऊसासाठी आपल्याला माती घ्यायची. तर कशी माती घ्यायची अलग लक्षात. आता हे समजा आपण खड्डा खंदायला लागलो आहे, हां, तर ह्या मुळे तुम्हाला कुठं दिसते आता? ह्या चार बोटाच्या खाली मुळे दिसतात तुम्हाला.
या फुटाच्या.
4 बोट 5 बोटाच्या खाली म्हणजे 4 इंच 6 इंचावर मुळे आहेत. हा, तर मुळाच्या सानिध्यातली माती घ्या तुम्ही.
हो.
आलं लक्षात? मुळाच्या सानिध्यातली माती, मुळाच्या सानिध्यातली माती घेतलं ना की न्यूट्रिशन आपल्याला जिथून न्यूट्रिशन मुळं उचलतात हां, त्या मुळाच्या सानिध्यातली माती आपल्याला घेणं आवश्यक आहे.
हां.
आलं लक्षात? अशा प्रकारे तुम्ही माती घ्या. 4 इंच जमीन सोडायची, 4 इंचापासून माती घ्यायची तर 12 इंच किंवा 18 इंचापर्यंत. आलं लक्षात? 18 इंचापर्यंत तुम्ही माती घेऊ शकता. तर मातीचा नमुना असा घ्यायचा. आलं लक्षात? Thank you, धन्यवाद.
आता एक मोठी कुदळ मारू का?
बरं
आणखी थोडं खंदायचं?
झालं ना, 8 इंच आणि वरचं हे याच्यापासून धरलं तर समजा 4 इंच.
दोन्ही आणखी थोडं घेऊ का?
हां, एक तरळी घ्या वाटल्यास. एक तरळी घ्यायची, खालचं एक दोन ढेकळं घ्यायची आणि तर नंतर साईडचं 4 इंचापासून साईडचं घासून घ्यायचं.
बरं. बघा आता तेवढं झालं जवळपास फुटभर झालं सर आता.
हां, हो हो हो, फुटभर झालं. आता एक कुदळ मारली की अजून 4-5 इंचाच्या खालची माती येते आपल्याला.
हो.
आणि कुदळ लागलेलं घ्यायचं नाही, साईडचं काढून टाकायचं आणि त्याच्यात फेरसचं प्रमाण वाढतं आहे. कुदळ.